नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीच्या खूप महत्त्वाच्या भागावरती चर्चा क-, करणार आहोत, दोन चलातील रेषीय समीकरणे या भागावरती. तर दोन चलातील रेषीय समीकरणे कशी सोडवायची यावर आज आपण डिस्कस करणार आहोत. तर पहा, प्रश्न असू शकतो की पुढील दोन चलातील रेषीय समीकरण सोडवा. आता हे सोडवण्यासाठी आपल्याला दोन समीकरणं दिली असतील. समजा आपल्याकडे एक समीकरण आहे एक्स अधिक वाय बरोबर बारा आणि दुसरं आहे एक्स वजा वाय बरोबर दोन. तर सर्वप्रथम आपण काय करायचं बाबा, एक्स अधिक वाय बरोबर बारा हे जे आहे समीकरण नंबर एक आणि दुसरं एक्स वजा वाय बरोबर दोन हे आहे समीकरण नंबर दोन. आता या दोन समीकरणांमध्ये जर आपण जर विचार केला तर या दोन्ही समीकरणांमध्ये एक्स आणि वाय या दोन्ही चलांचा सहगुणक आपल्याला समान असलेला आढळून येतो. पहा, एक्सचा सहगुणक जो आहे तो एक आहे आणि वायचा सहगुणक पण दोन्ही ठिकाणी आपल्याला एक एक असलेला दिसून येतो. आता जर आपण या दोन समीकरणांची बेरीज केली तर वाय कॅन्सल होईल आणि वजाबाकी केली तर एक्स कॅन्सल होईल. ओके, आपल्याला कुठलं तरी एक चल जे आहे ते आपल्याला कॅन्सल करायचं आहे, एलिमिनेट करायचं आहे. मग आपण काय करू, या दोघांची बेरीज करू, म्हणजे वाय वाय कॅन्सल होईल, कट होईल. मग त्यासाठी लिहायचं की समीकरण एक आणि समीकरण दोन यांची बेरीज करून. आता बेरीज केल्यामुळं काय होईल, एक्स अधिक वाय बरोबर बारा आणि एक्स वजा वाय बरोबर दोन यांची जर बेरीज केली तर हा जो वाय वाय जो आहे तो कट होणार आहे आणि एक्स आणि एक्स किती राहिले, एक्स अधिक एक्स दोन एक्स होतील आणि बारा आणि दोन चौदा होतील. ओके, म्हणजे अशा प्रकारे दोन एक्स बरोबर चौदा आले. आता आपलं मेन टार्गेट जे आहे एक्सची किंमत काढणं. आता एक्सची किंमत जर काढायची असेल तर दोन गुणिले आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले, मग दोनाने चौदाला भाग लावला तर बे साती चौदा, म्हणून आपल्याकडं एक्सची किंमत काय मिळेल, एक्स बरोबर सात. ओके, आता एक्सची तर किंमत काढले, यानंतर आपल्याला कोणाची किंमत काढावी लागते, वायची किंमत काढावी लागते. मग त्यासाठी आपण काय करायचं, ही जी एक्स बरोबर सात ही किंमत आहे ती समीकरण एकमध्ये ठेवली तरी चालेल किंवा दोनमध्ये ठेवली तरी चालेल. एक सोपं दिसतंय म्हणून आपण काय करू, समीकरण एकमध्ये ही किंमत आपण ठेवूयात. एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवू असं लिहायचं. ओके, आता ते लिहिल्यानंतर समीकरण एक काय आहे, एक्स अधिक वाय बरोबर बारा. आता एक्स जे लालमध्ये दिसतात त्या एक्सच्या जागेवर आपण काय करणार, सात लिहायचं, बाकी काहीच नाही, फक्त एक्सच्या जागेवर सात. आता काय होईल, वायची किंमत काढायची. मग वायची किंमत काढण्यासाठी वायला आपल्या जागेवरच ठेवायचा. हे सात जे आहेत ते आपल्याला बरोबर चिन्हाच्या पलीकडे न्यावे लागतील. आता बरोबर चिन्हाच्या अलीकडे साताच्या अगोदर काही चिन्ह आहे का, नाही आहे, काहीच नाही म्हणजे काय असतं, अधिकचं चिन्ह असतं. मग सात अधिक आहेत, बरोबर चिन्हाच्या जर पलीकडे गेले तर सात अधिकचे काय होतील, वजा सात होतील. म्हणून बारातून सात गेले किती राहिले, पाच राहिले. मग अशा प्रकारे आपण हे दोन चलातील रेषीय समीकरण सोडवू शकतो. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आणि समजलं सुद्धा असेल. नसेल समजलं तर पुन्हा एकदा तुम्ही, अ, रिवाईज करून ही व्हिडिओ नक्कीच पहा आणि गणित समजून घेण्याचा प्रयत्न करा. Okay, thank you.